नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे सायली आणि अर्जुन जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र तिथे प्रिया येते आणि प्रिया विचारते की हे कसला तुकडा आहे. तेव्हा मात्र आता सायली म्हणू लागते की अहो, तुम्ही तो माझ्यासाठी आणलं होतं ना बनवून, त्याचा हा तुकडा तुटलेला आहे, तो मी उद्या जाऊन नीट बनवून आणेल, कारण तो पण एसच असतो आणि साक्षीचा एस आहे की सायलीचा एस आहे हे मात्र प्रियाला माहीत नसतं. त्यामुळे त्या तुकड्याबद्दल आता सायलीच्या बोलण्यातून तरी प्रियाला काहीच कळत नाही. त्यानंतर मात्र आता सायली इकडे बोलू लागते अर्जुनशी की मला असं वाटतं काही ना काहीतरी मिसिंग आहे. जरी त्या सोनाराला फक्त सोनं दिसत असेल, त्यांनी काहीतरी गोष्ट बघितलीच नसेल असं मला वाटतं, आपण ती शोधायला हवी. तर तेव्हा मात्र अर्जुनला तिचं म्हणणं पटतं. त्यामुळे मात्र अर्जुन आता ती गोष्ट काय आहे ती शोधण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र त्या तुकड्यावरनं बघू लागतो की काय दिसतं आहे का, पण त्याच्यावर हॉलमार्क नंबर दिसल्यामुळे अर्जुनच्या लक्षात येतं की हा तर अद्वैतच्या दुकानातला तुकडा आहे, त्यामुळे अद्वैतकडनं आपल्याला नक्कीच माहिती मिळेल. इकडे मात्र अद्वैतकडे सायली आणि अर्जुन दोघेही जातात आणि तो तुकडा बघून मात्र आता अर्जुन म्हणतो की तू हे बघ आणि चेक करून मला सांग की हे कोणी घेतलेलं आहे. आणि यावरनं मात्र आता अद्वैत अर्जुन आणि सायलीला मदत करू शकेल का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.